आपण पाहत आहात विश्व न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
उद्या सकाळी स्वामींचं दर्शन आहे. मग अक्कलकोटमध्ये आजचा मुक्काम हॉटेल फोर पेटल्स मध्येच. स्वच्छता, टापटीप, रास्त दर आणि इलेमेंट व्हेजचं रुचकर स्वादिष्ट जेवण.
सोबत वाढदिवस, पार्टी, मीटिंगसाठी सुसज्ज 100 आसन क्षमतेचा 1000 स्क्वेअर फीट AC hall, वातानुकूलित restaurant, executive premium rooms. Suite बुकिंगसाठी स्वामी भक्तांनी आजच संपर्क करावा. Hotel four petals executive, Disha empire, DCC बँकेजवळ, स्टेशन रोड, अक्कलकोट. मोबाईल 9545149147. पाहुण्यांचं मानपान, निमंत्रितांचा सन्मान, कार्यवाहकाची प्रतिष्ठा म्हणजे लग्न कार्याचा दर्जेदार बस्ता. Suiting, shirting, Indo western sherwani, suit आणि रेडीमेड गारमेंटसाठी
मसुती क्लॉथ एम्पोरियम अँड रेडीमेड्स. नववधूच्या राजेशाही बस्त्यासाठी खासम खास विवाह कलेक्शन, प्युअर सिल्कचं स्वतंत्र दालन, फॅन्सी साडीज, वधूवरांसाठी इथनिक वेअर्स, दोन मजली प्रशस्त एसी शोरूम.
अक्कलकोटमधील सर्वांग सुंदर वस्त्र दालन, मसुती क्लॉथ एम्पोरियम अँड रेडीमेड्स.
साड्यांचं माहेरघर म्हणजे अक्कलकोट येथील समर्थ मसुती यांचं मसुती cloth emporium and readymades, A1 चौक, जुनी बँक ऑफ इंडिया बिल्डिंग, अक्कलकोट.
77093 81438.
लग्नाचा बस्ता ब्रँडेड असावा, किफायतशीर आणि आपल्या बजेटमध्ये असावा.
अक्कलकोट पंचक्रोशीतील प्रत्येक वधूपित्याची ही अपेक्षा आणि महालक्ष्मीच्या कृपेनं ही अपेक्षा पूर्ण करण्याचा ध्यास आहे आमचा. श्री महालक्ष्मी मार्ट, 25,000 स्क्वेअर फुटाचं भव्य असं दालन.
सुटिंग, शर्टिंग, होजियरी, भांडी,
शालू, साडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस.
एकाच छताखाली संपूर्ण लग्न बस्त्याची खास सोय.
Main road, Akkalkot railway station, जिल्हा सोलापूर. मोबाईल 9922639821.
लग्न पाहावं करून आणि फर्निचरचा बस्ता अक्कलकोटच्या आकाशमधून.
फर्निचरचा बस्ता?
हो हो, फर्निचरचा बस्ता. एकाच छताखाली, एकाच ठिकाणी सर्व व्हरायटी मिळणारं, महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या लोकांच्या पसंतीचं
आकाश मल्टीब्रँड आणि फर्निचर. फर्निचर, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, प्रत्येक खरेदीवर हमखास डिस्काउंट. जुना power house, bus stand road, Akkalkot. Mobile 9172829927 आणि 9850449927.
लोकमान्य सुपर बाजार.
आम्ही जपतो आपला आनंद आणि विश्वास. लोकमान्य सुपर बाजार, आपल्या लोकांचं, लोकासाठी, लोकांच्या पसंतीचं, लोकांचं आपलं लोकमान्य सुपर बाजार. Vocal for Lokmanya. आपली खरेदी, आपली बाजारपेठ, लोकमान्य सुपर बाजार.
धोंगडे गॅरेज समोर, A1 चौक रस्ता, अक्कलकोट. मोबाईल 7057601007.
दिल्लीतील जंतर मंतर येथे आज ध्यान आकर्षण धरणा या आंदोलनाच्या माध्यमातून EPFO निधीच्या व्यवस्थापनात पारदर्शकता आणि उत्तरदायित्वासाठी धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह महाराष्ट्रातील खासदारांनी भेट घेऊन त्यांना पाठिंबा दिला. औद्योगिक कामगारांचे आणि 79 लाख निवृत्तीधारकांचे हक्क संरक्षित करण्यासाठी EPFO निधीच्या व्यवस्थापनात अधिक पारदर्शकता आणि उत्तरदायित्वाची मागणी करण्यासाठी आपण सर्वांनी संघटित होणे गरजेचे आहे. गेल्या अनेक वर्षात विविध संघटनांनी आंदोलन आणि चर्चासत्रे यांच्या माध्यमातून या समस्यांकडे लक्ष वेधले, परंतु EPFO निधीच्या वापराबाबत अद्याप पुरेशी पारदर्शकता नाही. चर्चेचा मुख्य भर व्याजदरांवर असतो, परंतु निवृत्तीधारक आणि कामगारांच्या सामाजिक सुरक्षेसाठी निधीचा प्रभावी उपयोग कसा होईल याबाबत पुरेशी चर्चा होत नाही. त्यामुळे निवृत्तीधारक आणि कामगारांच्या हक्कांचे रक्षण करणे ही आपल्या संविधानाने दिलेली मूलभूत जबाबदारी आहे, असे मत आंदोलकांनी व्यक्त केले.
गई और जेल के अंदर जब ये कैदी चले गए तो प्रणीता सारे खासदार महोदय, आपसे रिक्वेस्ट करता हूं कि एक आरोपी के ऊपर, एक कैदी के ऊपर यही देश आज की परिस्थिति में 126 रुपए खर्चा करता है, तो देश आप किसके लिए चला रहे हो? चोरों के लिए चला रहे हो कि ये देश को महासत्ता बनाने वालों के लिए चला रहे हो? इसका सवाल आपको मोदी साहब से पूछना होगा और इन सारे खासदारों से पूछना होगा भाजपा के कि क्या आप ऐसे लोगों का समर्थन करते हो जिनके बाप, जिनके माता पिता भूखे मर रहे हैं और आप बिना किसी से इस सरकार का समर्थन कर रहे हैं? तो ये सरकार को सारे भेदभाव भुलाकर इन बुजुर्गों की पेंशन 1000 से सीधा 9000 करने की कृपा करें, क्योंकि 2013 में इन्होंने ही एक कमेटी स्थापन की थी और बोला था कि हम कम से कम 3000 देंगे। उसके बाद में 2014 में 125 पर
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या www.vishwanewsmarathi.com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.